शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सिल्लोड इथे घेतलेल्या प्रचारसभेत महायुतीसह भाजपावर निशाणा साधला. जर शिवसेना नसती तर राज्यात भाजपाचं नामोनिशाण नसतं असा घणाघात उद्धव ठाकरे यांनी केला. आपल्याला अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी यांच्या काळातल्या भाजपाबद्दल आस्था होती असं म्हणत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यावर टीका केली. पक्षाचा विश्वासघात करणाऱ्यांनी बाळासाहेब ठाकरे यांचं नाव आणि फोटो न वापरता प्रचार करावा असं आव्हान त्यांनी दिलं. राज्यातले उद्योग गुजरातला नेले जात असल्याचं सांगत राज्याची लूट सुरू असल्याचा आरोप वैजापूर इथल्या प्रचारसभेत त्यांनी केला.
भाजपचा नारा कटेंगे तो बटेंगे तो कटेंगे वगैरे नाहीये, लुटेंगे और बाटेंगे हा त्यांचा, हे त्यांचं काम आहे नारा. मग यांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत. महाराष्ट्र को लुटेंगे और दोस्तों में बाटेंगे. लूट लूट आपली होते. डोळ्यात देखत आपला महाराष्ट्र लुटून गुजरातला नेतायत. काय डोळ्याला पट्टी लावून बसतोय आम्ही? आता तुम्ही त्या न्यायदेवतेच्या डोळ्यावरची पट्टी काढली, पण माझा महाराष्ट्र हा शिवरायचा महाराष्ट्र आहे, तो कौरवांचा बाप धृतराष्ट्र नाहीये. तो सगळं बघतोय कसा तुम्ही माझा महाराष्ट्र लुटताय, कसं सगळं माझ्या हक्काचं, माझ्या माता भगिनींच्या आणि बांधवांच्या हक्काचं हे तिकडे घेऊन जात आहेत.